काँग्रेस आणि शिवसेनेने योग्य मान सन्मान दिल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवायला तयार आहे, असं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं.
सोलापुरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महाआघाडी म्हणून लढवताना काँग्रेस या मोठ्या भावानं राष्ट्रवादी या लहान भावाच्या निवडणुका जागा वाटपात सन्मान राखला जाईल असं धोरण ठेवावं असं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं आहे.
राष्ट्रवादी पक्षाला मोठा भाऊ म्हणतोय असं नाही, आम्ही काँग्रेसलाच म्हणतोय. काँग्रेसला का म्हणतोय? याच्या आधी काँग्रेसची सत्ता या शहरावर आली होती, अनेक वेळा आली होती आणि ती सत्ता आणण्यासाठी जर आपण बघितलं तर शिंदे साहेबांनी खूप मोठा परिश्रम, पुढाकार हा आधीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यामुळे पूर्वी काँग्रेस ह्या पूर्वीच्या नेत्यांमुळे तिथं सत्तेत आली होती, त्या हेतूतून आम्ही मोठा भाऊ म्हणतोय. त्यामुळे मोठ्या भावाला छोट्या भावाला नाही तर दुसऱ्या पक्षाला विश्वासात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण जर छोट्या भावाला जर विश्वासात घेतलं जात नसेल तर मग कधीतरी छोटा भाऊ हा वेगळा निर्णयसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. पण हा विषय माझ्या लेवलला घेण्यासारखा नाही, हा आमच्या वरच्या वरिष्ठांच्या लेवलला घेतला जाईल आणि काँग्रेसचे सुद्धा प्रमुख जे नेते असतील त्यांनासुद्धा विश्वासात इथं घेतलं जाईल, खासदार ताईंना विश्वासात घेतलं जाईल, शिंदे साहेबांना विश्वासात घेतलं जाईल आणि मला विश्वास आहे की योग्य पद्धतीचा निर्णय हा त्या त्या लेवलवर त्या त्या नेत्यांकडनं सुद्धा तिथं घेतला जाईल.
दरम्यान शरद पवार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर रोहित पवार म्हणाले की निवडणुकीत महाआघाडी असावी. सध्या सत्तेवर असलेल्या महायुतीनं विशेषतः भाजपनं शहराची पुरती वाट लावली आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. लोकांचं मूड पाहता महाआघाडी एकोप्यानं लढवून प्रस्थापितांना सत्तेवर दूर करू शकेल. सोलापुरात काँग्रेस पक्ष निश्चितच मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. त्यांनी महाआघाडीतील राष्ट्रवादी या लहान भावाच्या जागा वाटपात आदर ठेवला जाईल असं पाहावं. योग्य जागा मिळाल्या तर महाआघाडी, अन्यथा स्वबळावरही कार्यकर्त्यांची लढण्याची तयारी आहे असं सांगून
महानगरपालिका आणि जिल्हा परिषद जर आपल्याला ठरवायचं असेल तर आपल्याला त्या त्या जिल्ह्याचे नाही तर शहराच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यावं लागतं. आता इथे आमची अपेक्षा एवढीच आहे की काँग्रेस आणि शिवसेना आणि आम्ही यांनी एकत्रित बसून योग्य न्याय प्रत्येक कार्यकर्त्याला कसा देता येईल यासाठी प्रयत्न करावेत. सगळ्यांना न्याय देता येणार नाही हे आम्ही समजू शकतो, पण तो आदर मान सन्मान म्हणजे कुठेतरी चाळीस जागा, पस्तीस जागा, पंचेचाळीस जागा या कशा मित्रपक्षाला मिळतील याच्यासाठी सुद्धा कुठेतरी त्यांनी पुढाकार घेण्याची जरूरत आहे. आणि जर तशा पद्धतीचा पुढाकार लोकल लेवलला नाही झाला तर मग सोलापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर मग पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवलं आणि या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं तर मग मान सन्मान नसेल मिळत तर एकटं सुद्धा हे सर्व पदाधिकारी लढू शकतील अशी ताकद या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आहे.
महाआघाडी राहणार की नाही याबाबत अंतिम निर्णय शरद पवार आणि जयंत पाटील ही मंडळीच घेतील असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
होत असतं, काही बदल हे करावे लागतील. जसं पवारसाहेब, जयंत पाटील साहेब स्वतः सातत्याने बोलत आहेत की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल होतील. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, ते बदल झाल्यानंतर नवीन पिढीतल्या काही लोकांना संधी दिल्यानंतर नवीन पिढी ही लढायला तयार आहे, रस्त्यावर उतरायला तयार आहे. फक्त संधी देणं बाकी आहे. ती संधी पार्टीकडनं दिल्यानंतर तुम्ही बघा परिवर्तन होईल. जे लोक तिकडे गेलेत आणि शेवटी एखाद्या बोटीची, एखाद्या गाडीची काहीतरी क्षमता असते का नसते? बोटीची क्षमता पन्नास, त्यात माणसं बसली शंभर, ती बोट बुडून जाईल तिकडं. आणि तिथं जाऊन सगळेच जाऊन काय म्हणतात की बघा आमचं काम करा, हे जी बदली करा, हे करा, माझी बिल्डिंग बांधली जाते, बिल्डिंगला मदत करा, माझं र तिथं जागा अडकली, जागेला मदत करा, परवानगी मिळत नाही, तो अधिकारी त्रास देतोय. म्हणजे जे गेलेले आहेत सत्तर टक्के स्वतःच्या व्यवसायासाठी गेलेले आहेत. त्यामुळे तिथले नेतेसुद्धा समजूतदार आहेत, मग त्यांना किती महत्त्व द्यायचं ते त्यांना माहिती. पण आमच्याकडे जे आहेत, आमची बोट हलकी आहे, आमच्याकडे लोकं जास्त आहेत, कुठले मतदार, पण पदाधिकारी कमी आहेत, त्यामुळे आमची बोट काही बुडणार नाही, विचारायला पक्की आहे.